जरी मी असलो नसलो तरी तुम्हाला सांगतो, विचार मरू देऊ नका.
की रिव्हॉल्वर विकत घेतल्या तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का? मराठे तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का? त्यांच्या मनगटात दम नाही का? त्याला सगळ्या कायद्याच्या पदावर हटवून ते चौकशी करा. ह्यो जर इतका दूषित वातावरण करायला लागला, ह्यो माणूस आहे का? मराठ्याचा मनगट त्याला नंतर कळत. तुम्ही कमज कमी समजता आम्हाला. तुम्हाला मी लय शहाणा नमुना वाटलं का? तुम्ही या अडवायला कसं येता ते बघतो मी. या तुम्ही अडवायला.
इतकं वाईट विचाराचं वागू नका. तुमचं एकाचं कल्याण होईल, तुमच्या पोराचं कल्याण होईल, एक दोन पोरांचं, तुमच्या घरातल्या कुटुंबाच्या, तुमच्या बायकोचं चांगलं होईल, तुमच्या बापाचं होईल, पण माझ्या मायबाप समाजाच्या लेकरांचं वाटोळं होईल याची भान ठेवा आणि अक्कली धरा जरा. ह्या सरकारच्या एखाद्या मंत्र्यांचं ऐकून स्वतःच्या प्रति प्रसि प्रसिद्धीसाठी, स्वतः नेता बनण्यासाठी समाजाचं वाटोळं करू नका. इथं आया बहिणीच्या डोके फुटलेले ते आंतरवाली, तरी कोणाला हाव नव्हती नेता बनायची आणि पुढं होऊन काम करायची. त्यांचे डोके यासाठी फुटले, फुटू द्या, पण माझ्या जातीला न्याय मिळू द्या.
जर आपण पाहिलं तर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराठी या छोट्याशा गावामधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळावं म्हणून लढा चालू केला, उपोषण चालू केलं. मग त्यानंतर त्या ठिकाणी कशा पद्धतीनं लाठीचार्ज झाला त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटले. संपूर्ण मराठा समाज हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठाम पद्धतीनं उभा राहिला आणि मग आता मनोज जरांगे पाटील यांचं नाव संपूर्ण राज्यासह संपूर्ण देशामध्ये सुद्धा गाजू लागलं. आता मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यात यावं आणि ते आरक्षण ओबीसीमधूनच द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे केली. सुरुवातीला सरकारला चाळीस दिवसाचा कालावधी देण्यात आला, त्याच्यावर सुद्धा सरकारने काही निर्णय घेतला नाही. त्याच्यानंतर सरकारला दोन महिन्याचा कालावधी सुद्धा दिला, अजून सुद्धा सरकारनं त्यावर कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. बघता बघता या उपोषणाला, या आंदोलनाला सात महिने पूर्ण झाले, पण तरी सुद्धा अजूनही सरकारच्या वतीनं ठोस असा निर्णय घेण्यात आलेला नाही. म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांनी वीस जानेवारी दोन हजार चोवीसची तारीख सरकारला दिलेली आहे. त्या अगोदर निर्णय घेतला तर ठीक आहे, नाहीतर मग कोटी मराठे हे मुंबईच्या दिशेनं जातील, आझाद मैदानावर अमरण उपोषण करतील असं मनोज जरांगे पाटील यांनी ठाम पद्धतीनं सांगितलेलं आहे. पण याच मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकाळादरम्यान आपण काही सभा बघितल्या, काही भाषणं बघितले, त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका ओबीसींच्या नेत्यांकडून मोठ्या प्रमाणात केली गेली. काही काही सत्ताधारी पक्षातले नेतेसुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर कारवाई करण्याची भाषा बोलू लागले, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या सभा राज्यामध्ये लाखोच्या कोटीच्या संख्येनं पार पडल्या, त्याच सभेमध्ये जर आपण पाहिलं तर कुठल्याही राजकीय नेत्याचं किंवा कुठल्याही कार्यकर्त्याचा फोटो, बॅनर या संपूर्ण कार्यकाळामध्ये दिसलं नाही. म्हणून कुठंतरी आता मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यामध्येच फूट पाडण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं केला जात आहे का? काही लोकांना मुद्दामून टी व्हीवर बोलून घेऊन त्यांच्या काही मुलाखती घेतल्या जात आहेत का? काही लोक मुद्दामून सोशल मीडियावर येऊन आरक्षणासंबंधित किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या व्यतिरिक्त बोलू लागलेत का? असे विविध प्रश्न तयार होऊ लागले आणि तेच प्रश्न मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचू लागले. त्याच्यावरच मनोज जरांगे पाटील यांनी अगदी सडेतोड उत्तर दिलंय. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
इथं कोणाला नेता नाही व्हायचं, मला सुद्धा नाही व्हायचं. हे मराठ्यांचं आरक्षण मिळालं ना, मी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना प्रामाणिकपणा सांगतो, आरक्षण मिळालं एखादा डोंगरात जातो, मला काय काम करायचं नाही दुसरं, मला नेता बनायचं नाही, मला नेतृत्व करायचं नाही, मला काय नाही करायचं. फक्त या गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात आरक्षणामुळे अश्रू यायला लागले ते पुसायचे म्हणून मी काम करतोय. पण ह्या हे तळपळलेले लोक जे आहेत, ज्यांचं पूर्व बंद पडले, यांच्याशी संगनमतानं कट रचण्याचं काम सरकारचे काही मंत्री करायला लागलेत आणि विरोधी पक्षातले सुद्धा काही करायला लागले. त्यामुळे माझी त्यांना सुद्धा त्या पाच पन्नास शंभर जणांना विनंती, मराठ्यांच्या पोरांचं चांगलं व्हायला लागले, तुमच्यामुळं जर समाजाचं वाटोळं होत असलं तुम्ही बाजूला राहा, होत नसेल तर तुम्ही समाजाच्या सोबत राहा, परंतु तुमच्या एकट्याच्या स्वार्थासाठी तुम्ही कोणाचं तरी ऐकून कार्यक्रम घेणार, राज्यभर कुठं काय कुठं पत्रकार परिषदा घेणार, किंवा तुम्ही कोणाच्या डिबेट करणार, कोणाच्या चॅनलच्या हेड ऑफिसला जाऊन बसणार, कुणी कुठं सोशल मीडियावरती टाकणार, कोणी कुठं वेगळे प्रयोग करणार, कुठं सभा घेण्याचा प्रयोग करणार, कोणी कुठं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करणार, हे करू नका. गोरगरीब समाजाच्या लेकराच्या चेहऱ्याकडे बघा. तुमच्या स्वार्थासाठी आणि तुम्हाला नेता बनण्यासाठी समाजच नाहीये, तुमच्या ताकदीवर लढा, त्याला काढा बाहेर. प्रामाणिकपणानं विनंती, या मनोज जरांगेने जी मराठा समाजासाठी जो गोरगरिबांसाठी विचार दिलाय, मराठा समाज एक झालाय, मराठा समाजाला आरक्षण मिळतंय, जरी मी असलो नसलो तरी तुम्हाला सांगतो विचार मरू देऊ नका. विचार बी नाही आणि आरक्षण मिळेपर्यंत शांततेचं आंदोलन बी थांबू द्यायचं नाही. ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी. मी खेटायला त्यांना तयार आहे, कोणी येऊ द्या.
ऐकलं मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे जे मुद्दे आहेत ते कसे आक्रमक पद्धतीनं अगदी व्यवस्थित मांडलेले आहेत. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय की मी राजकारणात येणार नाही, मी काहीही करणार नाही, माझा उद्देश केवळ मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचाच आहे. ज्यांना कोणाला प्रसिद्धी हवी असेल, ज्यांना कोणाला मोठं व्हायचं असेल, ज्यांना कोणाला नाव कमवायचं असेल, असे जे काही लोक आहेत आपल्यात समाजातले त्यांनी काही वेळ शांत बसावं आणि एकदा आरक्षण मिळालं तर आपल्याकडं भरपूर दिवस आहेत, आपण त्याच्यावर सुद्धा चर्चा करू शकतो. पण मात्र सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, तो एकदा मार्गी लागू द्या, नंतर आपलं काय आहे ते बघू. अनेक लोकांना वाटतं की मनोज जरांगे पाटील हे नेते झालेत, तर त्यांनी स्वतः सांगितलंय की मा एकदा मराठा समाजाला आरक्षण भेटलं तर मी डोंगरात निघून जाईन, कुठल्याही राजकीय पक्षामध्ये सहभागी होणार नाही किंवा राजकारणामध्ये येणार नाही, असं ठामपणे मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. पण तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर वारंवार टीका होती. समाजातले काही लोक करत आहेत, काही राजकीय नेते करत आहेत, काही ओबीसी समाजाचे नेते करत आहेत. अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्यावर आता मोठ्या प्रमाणात टीकासुद्धा होत आहे. पण तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही पद्धतीची हार मानलेली नाही, तर कोट्यावधी मराठे हे वीस तारखेला मुंबईच्या दिशेनं निघतील आणि मग सरकारचं काय होईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये सरकारनं तातडीचं अधिवेशन घ्यावं आणि त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. त्यावर आता सरकार काय निर्णय घेत आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी असं अजून एक वाक्य बोललंय, ते म्हणतायत की मला काही जरी झालं तरीसुद्धा विचार मरू देऊ नका, असं वाक्यसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवलेलं आहे. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांच्या या वाक्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.